नमस्कार मित्रांनो, आशू रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे वांग्याची सुकी भाजी. झणझणीत और चटपटीत अशी ही सुकी भाजी आपल्याला बनवायची आहे. वरण भातासोबत खाण्यासाठी ही भाजी खूपच छान आहे. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी ताजे वांगे घेतलेले आहे एक पावभर, ते स्वच्छ धुवून आणि साफ करून घेतलेले आहे. आता आपण त्याला बारीक चिरून घेणार आहे. अशा प्रकारे मी हे लांब लांब असे कापून घेतलेले आहे. आता आपण त्यामध्ये पाणी घालून स्वच्छ धुवून घेणार आहे. त्यानंतर मी इथे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे. ते शेंगदाणे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून जाडसर काढून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मी हे जाडसर काढून घेतलेले आहे. आता मी इथे भाजलेल्या मिरच्या घेत आहे, त्यासुद्धा आपल्याला जाडसर काढून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे मी हे जाड मिरची काढून घेतलेली आहे. आता मी गॅसवर कढाई ठेवलेली आहे. त्यामध्ये आता मी जिरे मोहरीची फोडणी घालत आहे. जिरे मोहरी छानपैकी तडतडत आहे. आता आपण त्यामध्ये ठेचलेला लसूण घालूया. नंतर कढीपत्ता घालून छानपैकी त्याला परतून घेणार आहे. त्यामध्ये आता आपण बारीक चिरलेला कांदा घालणार आहे. इथे मी कांदा घालून त्याला छानपैकी परतून घ्यायचं आहे. इथे आपला कांदा छानपैकी परतलेला आहे. आता आपण त्यामध्ये हळद घालणार आहे आणि कांदा मसाला घालणार आहे. कांदा मसाला घातल्यानंतर आपण जाडसर जे मिरची काढलेली आहे आपण ती एक ते दीड चम्मच घालून घेणार आहे. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट पण घालून घेणार आहे. हे सर्व घातल्यानंतर मी त्याला छानपैकी परतून घेणार आहे. परतल्यानंतर आपण आता इथं बा बारीक चिरलेले वांगे आपले त्यामध्ये घालून घेणार आहे. अशा प्रकारे मी ते वांगे घेतलेले आहे. आता आपण एक जीव करून घेणार आहे. अशा प्रकारे मी सर्व एक जीव करून घेतलेला आहे.
एकजीव झाल्यानंतर आपण त्यामध्ये एक चम्मच चवीनुसार मीठ घालत आहे. मीठ घातल्यानंतर त्याला आपण परतून घेणार आहे. कमी गॅसवर आपल्याला पाच ते सहा मिनटं झाकून ठेवायचे आहे. आपण त्यामध्ये पाण्याचा वापर केलेला नाही, त्यामुळे पाच ते सहा मिनटं त्याला छानपैकी शिजायला लागेल. चला आता आपण झाकण काढून बघूया. झाकण काढलेलं आहे. आता आपण बघू शकता आपली भाजी छानपैकी झालेली आहे. आता आपण त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे. झणझणीत वांग्याची भाजी सुकी तयार झालेली आहे. आपण पण घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली ते. माझे रेसिपी आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा.